आजचा आमचा होता तिसरा दिवस आणि आजच्या दिवसाचं खास आकर्षण होतं रणोत्सव.
हां, बोल.
गुड मॉर्निंग, नमस्कार. मी स्मिता साठे दीक्षित. मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आमच्या गुजरात टूरचा तिसरा दिवस आहे आणि आज आम्ही आलेलो आहे भुजमध्ये. काल पूर्ण दिवस आमचा प्रवासात गेला आणि तसं बघितलं तर थोडासा कंटाळवाणा होता, पण ह्या क्यूट ग्रुपमुळे आमचा हा प्रवास अतिशय छान झाला आणि आज सगळे परत एकदम फ्रेश होऊन आम्ही भुज साईट सीइंग करायसाठी निघालेलो आहे. अविनाश, आज आपण काय काय बघणार आहे?
आज आपण आयना महल, प्राग महल, त्याच्यानंतर स्वामीनारायण टेम्पल आणि रन ऑफ कच्छला जाणार आहे. व्हाईट डेझर्ट, जे की भुजची स्पेशालिटी आणि कच्छ गुजरातचं एक महत्त्व आहे.
हो हो
त्यामध्ये तिथे गेल्यावर मी त्याला तिथलं महत्त्व तुम्हाला सांगणार.
हो हो हो. आणि म्हणजे आम्हाला गुजरात टूरबरोबरच कच्छ बघायचं होतं, रणोत्सव बघायचा होता, त्यामुळे आम्ही या टूरमध्ये सामील झालेलो आहे. चला मग आता साईट सीइंगला चला सगळे. आमची साईट सीइंगला सुरुवात झाली प्राग महालापासून. हा आहे प्राग महाल. हा महाल कच्छमधल्या भुज येथे आहे. याच्या शेजारीच आयना महाल आहे. इटालियन संगमरवरी आणि वाळूच्या दगडापासून हा महाल बनवलेला आहे. हा महाल 19व्या शतकामधला आहे. या महालाचे नाव राव प्रागमलजी यांच्या नावावरून ठेवलेले आहे. हा आहे दरबार हॉल. इथे खूप सुंदर अशी झुमरं आहेत, वेगवेगळे पुतळे आहेत. अतिशय सुंदर असा हा दरबार हॉल आहे. म्हणजे यावरून आपण पूर्वीच्या वैभवाची कल्पना करू शकतो. 2001च्या गुजरातच्या भूकंपामुळे राजवाड्याचं मोठं नुकसान झालं. 2006 मध्ये राजवाड्यात चोरी झाली आणि लाखो रुपयांच्या पुरातन वस्तू चोरल्या गेल्या. राजवाड्याचं खूप नुकसान झालं. त्यामुळे 2007 पर्यंत हा राजवाडा बंद अवस्थेत होता. त्यानंतर अमिताभ बच्चन यांनी राजवाड्याच्या जीर्णोद्धारात वैयक्तिक रस घेतल्यानंतर राजवाडा आणि टॉवरची नंतर दुरुस्ती करण्यात आली.
ही आहे राजवाड्यातली पेंटिंग. ही पेंटिंग राजा रवी वर्मा यांची आहे. हाच तो टॉवर, याच्यावर घड्याळ आहे. हा 45 फूट उंचीचा आहे. इथून पूर्ण भुज शहराचं दर्शन होतं. इथे हम दिल दे चुके सनम आणि लगान या पिक्चरचे काही शॉट्स चित्रित करण्यात आले आहेत. प्राग महालाच्या आवारामध्ये छोटी मोठी दुकानं आहेत आणि त्याच्या पलीकडे आयना महाल आहे. आम्ही लगेचच आयना महाल बघायला गेलो, पण आयना महालचे फोटो काढण्यास परवानगी नाही, त्यामुळे मोबाईल तिथे जमा करून आम्ही आयना महाल बघून आलो. आयना महालचे पूर्वी 2 मजले होते म्हणे, पण आता भूकंपामुळे त्याची पडझड झालेली आहे, त्यामुळे एकच मजला पाहण्यासाठी खुला आहे. त्यानंतर आम्ही गेलो स्वामी नारायण टेम्पलला आणि आहा, पांढरं शुभ्र असं मंदिर, अक्षरशः म्हणजे अप्रतिम असं हे मंदिर आहे. 2001 मध्ये झालेल्या भूकंपाने स्वामी नारायणांनी बांधलेले मूळ मंदिर आणि भुज शहराचा बहुतेक भाग उद्ध्वस्त झाला. त्यानंतर त्याच्या जागी नवीन मंदिर फक्त संगमरवरी आणि सोन्याचे बांधलेले आहे. स्वामीनारायणाच्या मूर्तीचे सिंहासन, मंदिराचे घुमट आणि दरवाजे सोन्याचे आहे, तर खांब आणि छत संगमरवरी आहे. इथे देवळाच्या आतमध्ये फोटो काढण्यास मनाई होती. अतिशय सुंदर असं कोरीव काम या मंदिरामध्ये बघायला मिळतं. म्हणजे फोटो काढायचे तरी किती आणि कुठले असा प्रश्न पडत होता. खरंच खूप सुंदर असं हे मंदिर आहे. मग आता लंच ब्रेक, आम्ही हॉटेलमध्ये गेलो. म्हणजे मला ना भुज हे छोटं असेल असं वाटत होतं, पण खरंच खूप मोठी अशी सिटी आहे. प्रत्येक हॉटेलचं काही वेगळंच इंटेरियर असतं ना. किती छान चमचे दिसतात ते. <laughs> आणि अगं बाई, यांचे मेनू कार्ड बघा, <laughs> पुस्तकच वाटतंय अगदी.
आणि या जेवणाच्या थाळ्या. <laughs> आणि आता टुरिस्टचं सर्वात मोठं आकर्षण ranotsav. आम्ही निघालो धोर्डोला. dhordo हे गुजरातमध्ये कच्छ जिल्ह्यामध्ये एक छोटंसं गाव आहे. भुजपासून dhordo 86 किलोमीटर अंतरावरती आहे. इथून पाकिस्तान बॉर्डर 175 किलोमीटरवरती आहे. धोर्डोला सर्वोत्कृष्ट पर्यटन विलेजचा किताब मिळालेला आहे. आता फ्लॅग दिसायला लागले होते म्हणजे dhordo जवळ आलेलं होतं. आणि ही वेलकमची कमान. सगळी अगदी चोख व्यवस्था दिसत होती. छोटी मोठी दुकानं होती आणि आम्ही पार्किंग लॉटमध्ये निघालो. पार्किंगला गाडी लावली आणि आम्ही बस स्टॉपकडे गेलो. व्हाईट डेझर्टच्या इथे जाण्यासाठी म्हणून बसेसची खूप छान सोय आहे. पाठोपाठ पाठोपाठ बसेस लागलेल्या असतात आणि त्या भरल्या की बस सुटते आणि त्या व्हाईट डेझर्टच्या ठराविक स्पॉटला नेऊन सोडते. रणोत्सवासाठी म्हणून आपल्याला 100 रुपये आणि बसचे 40 रुपये असे पर पर्सन आपल्याला 140 रुपये खर्च येतो. हा ranotsav वर्षातून 3 महिने असतो, डिसेंबरपासून फेब्रुवारीपर्यंत. आम्ही बसने निघालो आणि मग काय, अशी पूर्ण पांढरी शुभ्र वाळूच वाळू आणि सगळा परिसर अतिशय स्वच्छ असा होता. म्हणजे मैलोनमैल नुसती पांढरी शुभ्र वाळूच वाळू. म्हणजे पूर्वी कधीतरी शाळेमध्ये कच्छचे रण वगैरे वाचलेलं होतं आणि आत्ता आम्ही प्रत्यक्षात कच्छच्या वाळवंटात होतो. सगळीकडे लिहिलेलं होतं, कच्छ नहीं देखा तो कुछ नहीं देखा. आणि मग हळूहळू गर्दी सुरू झाली. आपल्याकडे जत्रेला असतात तशा बैलगाड्या असतात, तशा उंटाच्या गाड्या होत्या. शाळेच्या ट्रिप्स आलेल्या होत्या.
आणि मग सुरू झाली खरी धमाल मस्ती. सगळे वाळवंटात असे सुटलेले होते, म्हणजे ऊन तर रणरणत होतं खरं म्हणजे. तिथे ड्रेस घालून फोटो काढणे, नंतर डान्स करणे, अशा सगळ्या ॲक्टिव्हिटीज सुरू होत्या. बघा किती सुंदर डान्स केला या दोघांनी. <laughs> काय गं बाई, तरी खरं इतकी मज्जा वाटली म्हणून सांगू. <laughs> सोस तरी किती बघा. <laughs> याच्याही पेक्षा घर पुढेच आहे. <laughs> या आमच्या हिरोईन बघा कसल्या गोड दिसतात त्या. <laughs> नंतर मुद्दाम वाळू हातात घेऊन बघितली तर तेही चक्क खडे मिठासारखे खडे होते त्या वाळूमध्ये.
वाळूत धमाल मस्ती केल्यानंतर आम्हाला खायचं होतं, चहा घ्यायचा होता, म्हणून आम्ही परत पहिल्या ठिकाणी बसने आलो. तिथे खाण्यासाठी असंख्य पदार्थ होते आणि शॉपिंगसाठीही भरपूर स्कोप होता. आम्ही खाल्लं, चहा घेतला आणि तो पूर्ण परिसर हिंडून बघितला. आता उन्हं कलायला लागली होती आणि आम्हाला सनसेट बघण्यासाठी परत त्या मूळ ठिकाणी वाळूमध्ये जायचं होतं, म्हणून आम्ही बससाठी परत गेलो.
आता सूर्य अस्ताला निघालेला होता आणि आम्ही समोर बघत होतो डेझर्ट मधला सनसेट. तिथे बाईकच्या ऍक्टिव्हिटी सुरू होत्या, पण ते काही धाडस आम्ही केलं नाही. <laughs> इकडेही हळूहळू सगळीकडे लाईट लागायला लागलेले होते. सूर्य अस्ताला गेला आणि आम्हाला परतीचे वेध लागले. आम्ही परत बसने आमच्या पार्किंगच्या ठिकाणी आलो. आता तर अतिशय मनोहारी असं दृश्य दिसायला लागलेलं होतं. सगळीकडे लाइटिंग केलेलं होतं. तिथे प्रायव्हेट टेंट घेऊनही राहता येतं किंवा रिसॉर्ट सुद्धा आहेत. आम्ही मात्र दिवसभर फिरून खूप थकून गेलेलो होतो आणि परत आम्ही आमच्या हॉटेलवर आलो. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार.